हम्म.
ए, पकडा त्याला, ए, जाऊ नको.
हा? दारू पिता रस्त्यावर?
हे दारूचं दुकान आहे का?
हा?
समजत आहे का सा- बाजूला मंदिर आहे म्हणून?
हा?
ठीक आहे ना, बरोबर आहे.
तुम्ही धंदा करा,
बाजूला मंदिर आहे.
हो
पण बायांना इथे टॉन्टिंग करतात ते पोरं बाहेर येऊन दारू पिऊन.
हे कसं काय रे? हे कसं काय?
हो का?
इथे तुम्ही दारूचं दुकान कसं काय चालवू शकता?
कोण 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 केली ताई कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट
ए आता पोरं इथं हा
आता मला दिसलं मंदिरात, आम्ही इथे आलो.
हो का? अच्छा अच्छा. कोणी केला तुम्हाला कोण कोण बोलले तुम्हाला?
कोण नाही इथे.
हां,
मी मंदिरात आली, आम्ही दर्शन करत होतो सगळेजण, ताईच्या लक्षात आलं म्हणून मी निघाली.
आम्हाला दिसलं ना म्हणून टॉन्टिंग करते पोरं इथं.
हो का?
कसं काय दारू विकता तुम्ही?
हा दारू कशी काय विकता?
विकत नाही, दारू नाही विकत आम्ही. आमचं अंडा राईसचं दुकान आहे, दारू नाही विकत. ते आता ते पिल्ले असेल कोणी, लक्ष नाही राहिला.
दारू कशी काय आली? नाही, असं कसं लक्ष राहत नाही तुमचं?
नाही ना, असं कसं लक्षात नाही? तुमचं तर लक्ष असायला पाहिजे ना.
ठीक आहे,
असं कसं लक्ष नाही राहत?
मंदिर आहे इथं देवीचं, हे बरोबर नाही आहे ना.
बरोबर बरोबर.
हे बरोबर आहे का? बाया इथं राहते सगळ्या.
ए, तुझ्या हातात काय रे? हातात काय?
हा मला एक गोष्ट सांगा, तुम्ही गरीब माणसं आहे, तुम्ही धंदा करा, पण जर इथं बाजूला मंदिर आहे, महिला इथं राहते आणि तुमचे पोरं दारू पिऊन आज पूर्ण यवतमाळचा सत्यानाश झाला नाही दारू याच्यामुळे लोकांचे घर उद्ध्वस्त झाले.
हो, बरोबर आहे ताई तुमचं, बरोबर. हो ना, बरोबर आहे.
तुम्ही गरीब माणसं धंदा करा, आम्हाला तुम्हाला काय मदत पाहिजे आम्ही करतो, पण तुम्ही असे राजरोसपणे इथं तुमचे हे हे बघा,
ठीक आहे ना.
काय दारूची बॉटल
हे बघा, हे हे बरोबर आहे का?
हे काय आहे?
हे दारूच्या बॉटल आणि कुठं अर्ध्या रस्त्यामध्ये, रस्त्यावर
थम्सअप आहे.
नाही
तिथं बाया आहे, मंदिरात येते, ते दारू पिऊन आल्यानंतर पोरं तिथं दंगा घालते,
नाही,
हे बघा,
टॉन्टिंग करतात बायांना.
कोण टॉन्टिंग केली सांगा ना मला.
आता का आम्ही चेहरे पाहणार आहे का?
टॉन्टिंग नाही, हे बघा, दारू विकणे हाच गुन्हा आहे तुमचा.
नाही विकतच नाही, दारू नाही विकत.
मग हे तुमच्या इथं आलं कसं काय?
हे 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 बघा, आम्हाला कोणत्याही
आलं कसं काय?
कोणी पिलं असेल आम्ही.
गरीबाला आम्हाला कोणालाही त्रास द्यायचा नाही,
हे चुकीचं आहे.
बरोबर आहे.
पण आमच्या बायांना जर त्रास झाला
त्या
हो, त्रास
हा तर मात्र आम्ही सोडणार नाही.
पिशवीमध्ये काय बाटल्या बिटल्या
काय पद्धत लावली हे? पावर इथं कुठं आहे दारू तर?
नाही नाही काहीच नाही.
दादा, यवतमाळमध्ये तुम्ही नीट समजा ना, मी संगीता पवार, महाराष्ट्र दारूबंदी प्रमुख.
तुम्ही होते का इथं? तुमचं आहे का दुकान? पण इथे हे बरोबर आहे का हे सगळ्या गोष्टी जे होऊन
बरं बरं,
तर मंदिरात आली तेव्हा मला काय
राहिल्या? तुम्ही लोक रोखत नाही का?
ठीक आहे.
रोखत नाही का तुम्ही? हे लोक रोखायला पाहिजे तुम्ही.
हो, रोखलं मी आता.
आणि मंदिरापाशी होत आहे, मंदिरात शंभर महिला दर्शनाला येऊन राहिल्या.
हा, बरोबर आहे ना.
हात चुकीचा.
या यवतमाळमध्ये मला सांगा, पोलीस का झोपले आहे का इथले?
तुम्ही दारू नाही विकत तर याच्यामध्ये
नाही, आता पुन्हा नाही.
हे बॉटल्स कुठून आहे? कुठे दाखवते बोलतो.
ते ते भंगार, ते भंगार आहे, भंगार भंगार आहे ताई ते.
उघड इथं पोते. हे काय? हा, ह्या दारूच्या बॉटला, ह्या दारूच्या बॉटला कशाच्या?
ते वॉटर बॉटल बॉटल
हे हे ह्या वॉटर बॉटल आहे काय दारूच्या?
हे वॉटर बॉटल आहे काय? दारूच्या बॉटल
भाऊ याच्यामध्ये हे काय हे काय दारू नाही तर काय हे?
बघ दादा, चालव, मला काही अडचण
हो, ठीक आहे ना, पुन्हा नाही. हो हो ऐकलं ना मी, बरोबर आहे.
दुकान आहे ना, पोट भरायची वस्तू
आता ही लास्ट वन.
पण माहित आहे का, इथे आमच्या बाया उभ्या, त्या
हो, ठीक आहे,
पोट भरायची वस्तू आहे ना तुमची.
बायांना हे दारू पिऊन धंदा बरोबर आहे का?
लक्षातच नसतं आलं ना हे.
ठीक आहे.
त्याच्यानंतर नाही
काय
बेटा,
हो, पुन्हा हो, पुन्हा हे नाही करू.
दिसलं पाहिजे हा, मी सांगून ठेवते, नाही तर हा त्याच्यानंतर त्यांना दारू दिसली ना मग सांगेन मी मराठीत.
ठीक हो हो ठीक आहे ना, ठीक आहे, काय
अंगावर मारून
पळाला ते तुमच्या
कोण बरं होते
नाही, ते ताईच्या हाताला मारून पळालं ते. पळा पळता पळता लागलं ते, पळावं लागलं, एक खिसली त्याला माया.
मग? हे हे बिलकुल नाही. हे सगळं जे चालू आहे ना, हे तुम्हाला सांगते, हे पोलिस झोपले आता आम्हाला जर दिसते,
हे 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 दारूच्या बाटल्या आहेत.
ठीक आहे, ठीक आहे ना, मी ऐकलं ना तुमचं.
पोलिसांना दिसत नाही का हे? का सरेआमपणे इथं दारू अ, चालू आहे म्हणून?
नाश्ता पाणी चाललं, चला दारू नाही प्यायची म्हणा.
हा बा उद्या बोलते आता एस पी एवढं सरेआमपणे
धंदा होय ना तुमचा.
ठीक आहे ना, ठीक आहे ना.
तुमच्या पोटावर लात पडन, दुसरं काही नाही, तुमच्याच पोटावर लात पडन.
नाही हो, बरोबर, तुमचं मला कळलं पाहिजे. ठीक आहे ना.
अगं, स्लो कनेक्शन आहे.
काही हरकत
फिनिश करून टाका ना.